एक अत्यंत महत्त्वाची आतली बातमी, शिंदे fadanvis ajitpawar यांच्यात बैठका होऊनही तिढा सुटता सुटेना, 5 जागांवर तिढा कायम आहे. नेमका हा कसला तिढा आहे जाणून घेऊया या सविस्तर व्हिडिओमध्ये. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही केल्या सुटता सुटताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे आता लोकसभा निवडणूक जाहीर होऊनही एक आठवड्याचा वेळ आला आहे. मतदानाचा पहिला टप्पा अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपला आहे, पण महायुतीचे उमेदवार काही केल्या निश्चित होताना दिसत नाहीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीत अजूनही 5 जागांवर तिढा आहे, त्यामुळे जागा वाटप निश्चित होत नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपलं आहे, पण अजूनही महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटताना दिसत नाहीये. महायुतीत अजूनही 5 जागांवर तिढा काय आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वर्षा या शासकीय निवासस्थानी काल रात्री मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यामध्ये बैठक झाली. अंतिम तोडगा काढण्यासाठी जवळपास 2 तास मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसले, परंतु 5 जागांवरील तोडगा काही निघालेला नाहीये. तर 2 जागांवर अंतर्गतच संघर्ष झालेला दिसतोय. अमरावती, वाशिम, यवतमाळ, रामटेक, सातारा, छत्रपती संभाजीनगर या 5 जागांवरचा तिढा अजूनही सुटलेला नाही. तर माढ्यात भाजपनं पुन्हा रणजित सिंग निंबाळकरांच्या उमेदवारांनाही दिलेली मोहिती सिंग ajitpawar गटाचे नेते रामराजे निंबाळकरांनीही उमेदवार बदलला म्हणत उघड विरोध केला आणि बारामतीत अजित पवारांना शिवतारेंनी आव्हान दिलं असून भाजपकडूनही लढण्यास तयार असल्याचं म्हटलंय. महायुतीच्या 5 जागांवर नेमका तिढा काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. महायुतीत तिढा अमरावती. अमरावतीत भाजपचाच उमेदवार असेल हे देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं, तर भाजपकडून खासदार नवनीत राणा इच्छुक आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ दावा सोडण्यास तयार नाहीत, म्हणजेच इथं भाजप विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचं तिकिटासाठी सामना आहे. महायुतीत तिढा वाशिम यवतमाळ. वाशिम यवतमाळमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या विद्यमान खासदार भावना गवळी पुन्हा तिकिटासाठी आग्रही आहेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वेत गवळींविरोधात मतदारांची नाराजी असल्यानं समजतंय. त्यामुळे एकतर शिंदेचे मंत्री संजय राठोडांना उमेदवारी द्या किंवा भाजप सीट लढवेल असं भाजपनं सांगितल्याचं कळतंय. रामटेकची जागा सध्या शिंदेच्या शिवसेनेकडे असून कृपाल तुमाने खासदार आहेत. मात्र रामटेकच्या जागेवर भाजपचाही दावा केलाय. रामटेकमधून काँग्रेसच्या राजू पारवेंना तिकीट देण्याची रणनीती भाजपची आहे. सातारा लोकसभेत आमचाच उमेदवार असेल अशी घोषणा अजित पवारांनी केली. मात्र साताऱ्याहून भाजपचे उदयनराजे इच्छुक आहेत. त्यासाठी उदयनराजे दिल्लीत 2 दिवसापासून ठाण मांडून बसलेत. छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर शिंदेंची शिवसेना आणि भाजप दोघांचाही दावा आहे. शिंदे गटाकडून मंत्री संदीपान भुमरेंच्या नावांची चर्चा आहे, तर भाजपकडून भागवत कराडांचं नाव आघाडीवर आहे. काही दिवसांआधीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी संभाजीनगरमधून दिल्लीत मोदींसाठी कमळ जाणार असं सांगून भाजपचाच उमेदवार असेल असं दिले होते.
सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस ठाकरे गट आमनेसामने आलाय. सांगलीत उद्धव ठाकरेंची प्रचारसभेत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. मात्र ही जागा आमचीच असून आणि बैठकीत अंतिम तोडगा निघालेला नसताना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर कशी केली असं वागणं प्रॉब्लेमॅटिक असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे. 2019मध्ये भिवंडीची जागा आघाडीत काँग्रेसनं लढवली होती. आता काँग्रेसकडून जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांचं नाव आघाडीवर आहे. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंतरही या जागेवर दावा केला असून बाळ्यामामा म्हात्रे इच्छुक आहेत. तर दक्षिण मुंबईमध्ये शरद पवारांच्या घरी झालेल्या बैठकीत खडाजंगी झाल्याची माहिती आहे. दक्षिण मध्य मुंबईची जागा सोडण्यास उद्धव ठाकरे तयार नाहीत. दक्षिण मध्य मुंबईसाठी ठाकरे गटाकडून अनिल देसाईचं नाव जवळपास निश्चित आहे. तर काँग्रेसने ही जागा वर्षा गायकवाडसाठी मागितली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. ह्या 5 जागांवर अजूनही तिढा सुटताना दिसत नाहीये. बघूया ह्या जागेंवर कधीपर्यंत तिढा सुटतोय आणि कोणाला ह्या जागा मिळत आहे. अशाच batmyaसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन.